बाबा, आपल्या गावामध्ये आता कलाकेंद्र सुरू होत आहे.
हे आम्हाला माहित नाही कलाकेंद्र म्हणजे काय. कलाकेंद्र म्हणजे काय आम्हाला सांगा.
बारी लावायची, त्या बाया नाचत्यात, हातामध्ये काय असं ते फुलं घेऊन असं चालतं, ते पिक्चर मध्ये पाहिलं असेल तुम्ही.
बर. मी नाही बघितलं, पिक्चर नाही बघितलं.
आपण या असं जर होणार असेल तर तुम्हाला मान्य आहे का ते?
बाया नाचवायचं.
नको आहो, कसं काय मान्य आहे? आमच्या शेतात ते चालले हो, आमचं काय धिंगाणं होती, आमचं काय धिंगाणं होती आणि काय काय करतील कोण? नको ना, वाईट केली आमच्या गावात नका आणू.
सरकारने परमिशन दिली त्यांना.
कोणला दिलं असतं तरी आमच्या गावात नको. आम्ही वरून दगड लुटून देऊ, मग दगड लुटून देऊ दडदडीत. आमचा रान आहे तिथं, आमचा डोंगर आहे, डोंगरावर दगडी देऊ लुटून. मग कला केंद्र चालू झाले बघा मग.
तुम्हाला कला केंद्र काय असं हे सुद्धा माहित नाही.
माहित नाही. हा, हे कला केंद्र काय आहे हे आम्हाला माहित नाही.
लोक सांगत असतील ना कला केंद्र म्हणजे.
का कशाला काय कोण सांगत, कोणाला काय माहिती? आमच्या गावात कोणाला काय असतील काय पोरं सर्वांना ती आम्हाला माहित नाही.
नाही झालं पाहिजे.
नाही आलं पाहिजे.
आणि झाल्यावर?
झालो आम्ही दगड लुटून देऊ वरून डोंगरात. आमच्यावर डोंगर आहे, आमचाच आहे, आम्ही देऊ दगड लुटून.